नमस्कार, मी संदीप कसालकर आणि आपण पाहतात Jogeshwari आणि आरे परिसरातील एका महत्त्वाच्या राजकीय घडामोडीवर विशेष रिपोर्ट. Jogeshwari आणि आरे परिसरातील राजकारणाचा एक मुद्दा सध्या चर्चेत आहे आणि या चर्चेत नाव येत आहे Dharmendranath Thakur यांचं. बऱ्याच वर्षांपासून भारतीय जनता पार्टीसाठी कार्य करणारे ठाकूर यांचे नाव आगामी आमदार निवडणूक चर्चेतून डावललं जात आहे का, हा प्रश्न सध्या स्थानिकांच्या मनात उभा राहिला आहे. Dharmendranath Thakur यांनी जोगेश्वरी ते आरे परिसरात घराघरात भारतीय जनता पार्टीचे नाव पोहोचवले. लोकसभा निवडणुकीत देखील त्यांनी तब्बल 12,000 मतांचे योगदान दिले होते. या सर्व कष्टांच्या आधारावर त्यांनी आगामी आमदार निवडणुकीसाठी उमेदवारीची इच्छा व्यक्त केली आहे. आगामी येणाऱ्या आमदारकीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकूर यांचं नाव डावललं जात असल्याच्या चर्चांना जेव्हा उधाण आलं तेव्हा काही स्थानिक महिलांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. पाहूयात.
नमस्कार, मी कृष्णाबाई वैराळ. आम्ही या धर्मेंद्र ठाकूरला आम्ही निवडलेलो आहे. आम्हाला कुठलेही राजकारण हे ते आम्हाला नको आहेत. आम्हाला सिर्फ आमचे धर्मेंद्र ठाकूर पाहिजे आहेत. आम्हाला काही कुठे हॉस्पिटल राहो, काही राहो, आम्हाला ते सहायता करतात, आम्हाला बघायला येतात ना. आम्हाला जे नेता पाहिजे, आम्हाला धर्मेंद्र ठाकूर पाहिजे, आम्हाला दुसरं कोणच नको.
मी काय बोलते, आता Dharmendranath Thakur आज किती किती वर्षापासून इथे काम करतायत, सगळ्यांना मदत करतायत की म्हणजे सगळं कोणतं काय, कोण हॉस्पिटलला जायचं, कोणाचं काय झालं, हळदी कुंकू केलं, छत्री वाटप झालं, बहुतेक महिलांसाठी भरपूर कामं केली त्यांनी आणि त्यांना ह्या वेळेला तिकीट मिळायलाच पाहिजे कसं पण करून. आणि बहुत भरपूर म्हणजे आता आम्ही मला इथे मेघवाडीमध्ये 42 वर्ष झाली. 42 वर्षामध्ये किती येऊन गेले, किती येऊन झाले, मेघवाडीचा आमचा अजिबात विकास करत नाहीत. त्याच्यावरून विचार करा आणि त्यांना धर्मेंद्रनाथ ठाकूरांना किंवा मॅडमला तिकीट द्या, हेच आमचं म्हणणं आहे, बाकी काही नाही.
हमखास निवडून येणारच, 100% आम्ही सांगतो ते निवडून येणारच.
मी आज या जोगेश्वरीमध्ये 27 वर्ष झाले येऊन, तेव्हापासून मी जे ठाकूर साहेबांना ओळखते, ठाकूर साहेबांनी आमच्या महिलांसाठी खूप सहकार्य केलेलं आहे. आमच्या सर्वोदय नगरमध्ये आज छत्री वाटप झालेलं आहे, हळदी कुंकाचा कार्यक्रम झालेला आहे महिलांसाठी. त्या आणि त्याच्याहूनही आज ज्या गरजू विद्यार्थ्यांना त्यांनी सहकार्य केलंय, पुन्हा महिलांसाठी सहकार्य केलेले आहे.
आणि ही तिकीट त्यांनाच मिळायला पाहिजे आणि तेच यायला पाहिजे आणि तेच उभे राहिले पाहिजे.
तर पक्षातील काही वरिष्ठांनी त्यांना तिकीट मिळणार असल्याचं वचन दिलं होतं, असे ठाकूर यांनी सांगितलंय. पण सध्याच्या चर्चेतून Santosh Medhekar आणि Ujwala Modak यांच्या नावांचाच उल्लेख होतोय. अनेक नागरिकांचं म्हणणं आहे की जोगेश्वरीसाठी ठाकूर हे योग्य उमेदवार ठरू शकतात. त्यांचं म्हणणं असं आहे की जर पक्षानं त्यांना उमेदवारी दिली नाही तर भाजपचं स्थानिक पातळीवर यश मिळणं कठीण होऊ शकतं. ठाकूर यांच्या कामाचा दर्जा आणि त्यांच्या लोकांमधील लोकप्रियता पाहता पक्षानं त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, असं स्थानिकांचं म्हणणं आहे. तर जोगेश्वरीतील निवडणुकीची पार्श्वभूमी पाहता भाजपच्या वरिष्ठांनी याकडे कसं पाहावं हा प्रश्न आहे.
लोकांच्या अपेक्षा, त्यांचा विश्वास आणि त्यांची मागणी हे सगळं या निवडणुकीत महत्वाचं ठरणार आहे. या निवडणुकीत कोण उमेदवार होणार हे ठरवणं भाजपच्या वरिष्ठांवर आहे. ठाकूर यांना संधी मिळणार का की पक्षानं दुसऱ्याच नावांचा विचार करायचं ठरवलं आहे, हे पाहणं देखील महत्वाचं आहे. आम्ही या विषयावर अधिक माहिती मिळवून तुम्हाला अपडेट देत राहू. तुमचा काय विचार आहे? तुम्हाला वाटतं का की ठाकूर यांना उमेदवारी मिळायला हवी? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. धन्यवाद.